पुढचं वक्तव्य आता आहे ते Uddhav Thackeray यांच्या संदर्भातलं. गद्दारांना कोरटकर आणि सोलापूरकर दिसत नाहीत का, असा प्रश्न ठाकरेंनी विचारलाय. आपण आपल्या समोर आत्ता असलेली जी वक्तव्य पाहतो आहोत ती उद्धव ठाकरेंची आहेत. या निमित्तानं विविध प्रकारची वक्तव्य विधान भवनात माध्यमांशी बोलताना त्यांनी केली आहेत. त्याला निमित्त कुणाल कामराचं व्यंग ठरलंय.
हे म्हण
वारसा हा Eknath शिंदेकडे आहे असं सभागृहात फडणवीस म्हणालेले आहे. ते म्हणतात स्वातंत्र्याचा स्वैराचार होता कामा नये.
नाही, हे म्हणूनच म्हटलं ना की छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा घेऊन चालायचं का गद्दारांचा, अनाजी पंताचा वारसा पुढे चालवायचा का संभाजी महाराजांचा, हाच ह्या सरकारला माझा प्रश्न आहे. जर अनाजी पंत त्यांच्यासाठी आदर्श असतील तर त्यांचं वक्तव्य हे मी समजू शकतो. कुणाल कामरांनी काही अयोग्य केले असं माझं मत नाही. कुणाल कामरांनी जनभावना व्यक्त केलेल्या आहेत. जे भेकड लोक आहेत त्यांना त्या गाण्यावरनं तथाकथित त्यांच्या गद्दार नेत्याचा अपमान झाला असं वाटलं म्हणून तोडफोड केली. हे गद्दार यांना छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करणारा कोरटकर दिसत नाही, राहुल सोलापूरकर दिसत नाही. कोश्यारींनी अपमान केला होता तेव्हा कोश्यारींचा निषेध करण्याचा ह्यांचा धाडस नाही. हे भेकड लोक आहेत आणि गद्दारच आहेत. मुख्यमंत्री महोदयांना मी सांगू इच्छितो की न्याय सगळ्यांना सारखा पाहिजे. नागपूरच्या दंगलीमध्ये ज्यांचं नुकसान झाले त्यांना नुकसान भरपाई तुम्ही देणार आहात. तसंच कुणाल कामराच्या स्टुडिओची किंवा तिथे जिथे त्यांनी जो कार्यक्रम केला त्या जागेचं ज्यांनी नुकसान केलं त्याची नुकसान भरपाई त्यांना दिली गेली पाहिजे. आणि हे जे भामटे भेकड गद्दार लोक आहेत ज्यांनी काल ही तोडफोड, ज्यांना छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान केलेला चालतो मात्र गद्दाराचा अपमान चालत नाही, त्यांच्याकडनं दामदुपटीने वसूल करा. पहिल्या प्रथम मी महाराष्ट्राच्या जनतेला स्पष्ट करू इच्छितो की काल कामराच्या इथे जी काही तोडफोड केली ती शिवसैनिकांनी केलेली नाही, त्याचा शिवसेनेशी संबंध नाही. ही कदाचित एसंशी गटाने केली असेल किंवा गद्दार सेनेच्या एसंशी गटाने केलेली असेल.